विलास कसबे आणि पैलवान गणेश कसबे यांच्या माध्यमातून 8 मार्च जागतिक महिला दिन या दिवशी औचित्य साधून डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे, राक्षेवाडीचा, खेड तालुक्याचा, पुणे जिल्ह्याची शान असणारा पैलवान, ज्या पैलवानला का महाराष्ट्रातला प्रत्येक कुस्ती चाहता आपल्या हृदयामध्ये जागा देतो, असा महाराष्ट्राचा लाडका शेर शिवराज विरुद्ध इराणचा चप्पल चित्ता आखाड्यामध्ये मिलाद अघेल अशी कुस्ती प्रारंभ झालेली आहे.
पलीकडे जावा, म्हणजे तुम्ही सीटमध्ये.
बारामती तालुक्यामध्ये, बारामती नगरी जगाला प्रसिद्ध नगरी आणि अशा बारामतीमध्ये गुणवडी गाव एक भव्य दिव्य कुस्त्याचं मैदान, पहिलंच वर्ष आणि आकाशाला गवसणी घालणार कुस्ती मैदान. आखाड्यामध्ये पुणे जिल्हा शिवसेनेचे कार्याध्यक्ष, ज्यांनी बारामती शहरामध्ये सिकंदर शेख आणि जस्सा पट्टी कुस्ती घेऊन महाराष्ट्रामध्ये मोठं मैदान घेणारा एक महाराष्ट्राचा रांगडा पैलवान पप्पू माने बसतात त्या कुस्तीला पंच म्हणून आणि तगडी कुस्ती प्रारंभ झालेली आहे. शिवराज राक्षे उंचीला जास्त आहे, ताकदीला जास्त आहे आणि मोठं आव्हान समोर असल्यानंतर फार जबऱ्या पद्धतीने कुस्ती करण्याचा मनसुबा असतो आणि वाचलेला आहे मिलाद अघेल. टाळ्या करा की हो. शेर शिवराज आपल्या मगरमिट्टीमध्ये इराणचा पैलवान पकडलेला आहे. वाघाचं काळीज असणारा पैलवान या सह्याद्रीच्या खुशीत आणि महाराष्ट्राच्या मुशीत एका शेतकऱ्याच्या पोरानं खेड तालुक्याच्या राक्षेवाडीच्या फार मोठा पराक्रम केलेला डबल महाराष्ट्र केसरी होण्याचा. आतापर्यंत या महाराष्ट्राचे 7 डबल महाराष्ट्र केसरी आहेत, 1-2 ट्रिपल महाराष्ट्र केसरी आहेत आणि त्यातला डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे. क्रीडा अधिकारी 61 धावावती विजय. टाळ्या.